नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त म्हणजे जून 2025 ते ऑगस्ट 2025 पर्यंत जर का तुमच्या शेती पिकाचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये आता पैसे येणार आहे. बघा, राज्य सरकारने 75 कोटी रुपयांची निधी या जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. स्क्रीनवरती तुम्ही GR सुद्धा पाहू शकता. तर अशा पद्धतीने या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच काम करून घ्यायचं आहे, ते म्हणजे तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणे गरजेचे असणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येत असतो. तर लवकरात लवकर या जिल्ह्यातले जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर लवकरात लवकर तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक करा. डीबीटी इनेबल असेल तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. तर महत्त्वपूर्ण आजचा अपडेट होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.